हे जगणे आनंदाचे प्रवचन पाचवे भाग दुसरा. दिवसाकाठी थोडा वेळ. समाजरचना आणि व्यक्तिगत मुक्ती किंवा अध्यात्म या दोन निराळ्या गोष्टी आहेत. खूप लोकांना यामधला विवेक माहीत नाही. हा विवेक तुम्ही नाही करू शकलात तर आपलं जीवन आणि सामाजिक जीवन यातील परस्पर संबंधांचा उलगडा तुम्हाला नाही व्हायचा. माझं हित आणि समाजाचं हित ही दोन्ही वेगळी नाहीत. मी स्वतःचं परमहित जर साधलं, जे काही आहे ते आतमध्ये मी जाणलं तर मी परहितासाठी उरलो. माझं काही राहतच नाही. मग अध्यात्म म्हणजे काय, मन म्हणजे काय, मी म्हणजे काय, ते पाहता पाहता मी नाहीच, मन नाहीच, आतमध्ये इंद्रिय आहेत असं झाल्यानंतर उरलेलं आयुष्य मग कशासाठी आहे? जनकल्याणासाठी आहे. बुद्धांनी सांगितलं की बहुजन हिताय बहुजन सुखाय. पण यासाठी मनावरती ताबा पाहिजे, मनाला ओळखलं पाहिजे, मीपणापासून मुक्त व्हायला पाहिजे. ऐहिक सुखाच्या विरुद्ध अध्यात्म नाही. स्वतःच्या मनाला ओळखणं यासाठी जंगलामध्ये बसून लंगोटी नेसून काही करायला पाहिजे असं मुळीच नाही. संसार सोडायची अजिबात आवश्यकता नाही. तुम्ही संसारी आहात, धंदा व्यवसाय करता, पैसा मिळवता, सचोटीने धर्माने पैसा मिळवा, काही वाईट नाही. वाणीचे कृतीचे नियम पाळा, समाजामध्ये उत्तम नागरिक म्हणून राहा, काही वाईट नाही. पण त्यामध्ये सर्वस्व वाहून देऊ नका. चोवीस तासांपैकी सात तास झोप गेली, उरलेल्या सतरा तासांपैकी दहा बारा तास काम करा. पाच सहा तास मिळतात ते घरातल्या लोकांना दिले, तास दोन तास मिळतात ते स्वतःसाठी द्या. स्वतःचं शरीर आहे, योगासनं प्राणायाम हे सगळं करून शरीर बळकट करा. आणि आपलं मन म्हणजे काय आहे, कसं काम करतं यासाठी स्वतः वेळ घालवा. हे करण्यासाठी दिवसाकाठी तास दोन तास काढा. दिवसाकाठी म्हणजे काय? दिवसाला दोन काठ असतात. जसे नदीला दोन काठ असतात तसे सकाळ संध्याकाळ असे दोन काठ असतात. दिवसाकाठी याला आणखी एक वेगळा अर्थ आहे. काठी म्हणजे काठावरती. जसं नदीच्या काठावरती बसलो की आपण प्रवाहापासून अलिप्त तटस्थ होतो, तसं दिवसातून एकदा तरी तटस्थतेने स्वतःकडे पहा. हा पारंपरिक अर्थ असेल नसेल माहिती नाही, मी आपलं सहज बोललो, लोकांना ते पटतं. हे पाहायचे कसं हे आपण शिकणार आहोत.
अक्रियेची साधना हे शिकण्यासाठी जी विपश्यना संस्था आहे ती कुठल्याही धर्माची, पंथाची, व्यक्तीची नसून एक शांत असं वातावरण तयार करून देते की तुम्हाला शांत बसून आतमध्ये पाहता यावं. तिथे वैज्ञानिक दृष्टिकोनातून शिकवलं जातं, अगदी विनामूल्य. शिका आणि घरी जाऊन आनंदाने स्वहित समाजहित करा, आनंदाने जीवन जगा. The art of living, जीवन जगण्याची कला. आपला जन्म मनुष्य म्हणून झालाय, पण खऱ्या अर्थाने आपण मनुष्य नाहीच आहोत. माणुसकी आपल्यामध्ये नाही, ती आतून जागृत करायची आहे. त्यासाठीचे प्रयत्न विपश्यनेच्या शिबिरात केले जातात. विपश्यनेकडे, श्वासाकडे बघणं, संवेदनाकडे बघणं, तुमच्याकडे बघणं, हे सगळं असतं. हे कशाला करायचं, जप का नाही करायचा, असं लोक विचारतात. याची अनेक उत्तरं आहेत. त्यापैकी एक साधं सोपं उत्तर आहे, काहीही तुम्ही करायला गेलात की मनाकडे तुम्ही कसे बघणार? कारण करणार कोण? मन. आणि मनाचा गुलाम असलेलं शरीर. आणि करण्यामध्ये गुंतलात की मग बघणार कसं तुम्ही मनाकडे? मग सुरुवातीला काहीही न करता नुसतं बसून हे जसं चाललेलं आहे तसं बघायला शिकायचं. विपश्यनेमध्ये काहीही करायला शिकवत नाहीत. विपश्यना ही अक्रियेची साधना आहे. ठाईची बैसोनी करा एकचित्त. पाचही इंद्रियांच्या माध्यमातून नाना तऱ्हेचे ध्यानाचे जे प्रयोग शिकवले जातात ते करावे लागतात. वाईट काहीच नाही, करून बघितले असतील तुम्ही. आणि मन एकाग्र करायचं असेल तर तीन गोष्टी कराव्या लागतात. प्रत्याहार म्हणजे बाहेरचं लक्ष आत ओढून घ्यावं लागतं. कुठलीही तरी एक गोष्ट पकडून त्याला धारणा करावी लागते, पकडून ठेवावी लागते. मग होता होता ध्यान लागतं, ध्यान लागावं लागतं आणि समाधी लागावी लागते. तेव्हा प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी याच तर सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही जप करत असलात तर जप करून बघा, निषेध नाही. तुकोबा सांगून गेले, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. मग काय काय करायला पाहिजे ते पुढील श्लोकामध्ये सगळं विस्ताराने सांगितलंय. ठायेची बैसोनी करा एकचित्त. बसायला सांगितलं ना, आम्ही हेच सांगतो ना, स्थिर बसा, सरळ बसा, शिथिल बसा. समचित्त एकचित्त म्हणजे आवड आणि नावड, भूत आणि भविष्य याच्यामध्ये जे मन भटकत आहे त्याला एके ठिकाणी आणून एकचित्त करा, समचित्त करा.
आवडी अनंत आळवावा. कोणतंही एक आवडीचं नाव घ्या, स्वतःचंच नाव घ्या. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मनी आठवावा सर्व काळ. हे सत्य आहे. विठ्ठल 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 असं सर्व काळ म्हणा. बसून जप करा, पण उठल्यानंतरही त्याला सोडू नका. सदा सर्व काळ नाम जप करा. एक विठ्ठल आणि दोन विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल असं म्हणता म्हणता जर त्यामध्ये दुसरा कोणाची तरी आठवण झाली, दुसरीकडे कुठेतरी लक्ष गेलं, तर त्याला म्हणतात व्यभिचारी भक्ती. तेव्हा अव्यभिचारी भक्ती हवी, त्यालाच अनन्य भक्ती म्हणतात. ही सगळी पथ्य आहेत. केव्हा तरी देवळात जाऊन हरी हरी म्हणून आलात, पाणी वाहिलत, दुर्वा वाहिल्यात, फुलं वाहिलीत, बाहेर आलात. आत जातानाही डोक्यामध्ये काहीतरी चालू होतं, बाहेरही चालू आहे, याला भक्ती नाही म्हणत. न लगे सायास जावे वनांतरी. काही आयास प्रयास कष्ट काहीही पडत नाहीत, वनामध्ये जावं लागत नाही. तुमच्या घरामध्ये बसून तुम्ही करू शकता. सुखे येती घरी नारायण. नारायण सुखे तुमच्या घरी चालत येतील, शोधायची आवश्यकताच नाही. तुकोबांच्या सारखी व्यक्ती असं वचन देत आहे, यापेक्षा आणखीन काय पाहिजे? हे ठासून सांगण्यासाठी पुन्हा सांगतात, याविण आणिक नसे ते साधन, वाहतसे आण विठोबाची. विठोबाची आण घेऊन तुम्हाला सांगतो असं तुकोबा म्हणतात की यापेक्षा दुसरं काहीही साधना करायची आवश्यकता नाही. काय करा? शांत बसा, ठायेची बैसोनी. करून तर बघा. जाणीवेचं तत्व जागं करण्यासाठी कोणतीही साधना करायची याबद्दल तुमचा आतापर्यंत काहीही अनुभव असला तरी विपश्यनेमध्ये एवढंच सांगतात की काहीही करूच नका. एखादं आसन घ्या, शांत बसा आणि काहीही न करता जे जसं चाललेलं आहे ते तसं पहा. येणारा श्वास येतो आहे, जाणारा श्वास जातो आहे. श्वास हिंदूचा नाही, बौद्धाचा नाही, पुरुषाचा नाही, स्त्रियांचा नाही. श्वास हा फक्त एक श्वास आहे, जसा येतो तसा जातो. आनापान जे आहे, प्राण आणि अपान, हे शांत होण्यासाठी आहे. ही शक्तीची साधनं नाहीत. प्राणायाम ही शक्तीची साधना आहे. आपल्याला बळकट बनायचं आहे, दमछाक वाढवायची आहे, शरीर मन प्रसन्न ठेवायचं आहे, त्यासाठी प्राणायाम. हा एवढा जो देहप्रपंच आहे त्याचं तर सबंध आकलन व्हायचं असेल तर या सगळ्याकडे बघायला पाहिजे, ते संवेदनांच्या माध्यमातून करायला पाहिजे. तेव्हा हे सगळं जे करायचं आहे त्यासाठी एक वातावरण निर्मिती लागते.
गेल्या तीस बत्तीस वर्षात मी खूप ठिकाणी हिंडलो, अनेक ठिकाणी ध्यानसाधना केली, हे सगळं बघितलं आणि माझ्या असं लक्षात आलं की नऊ दिवस परिपूर्ण मौन राखता येईल, कोणीही तुमचं मौन तोडणार नाही, तुमच्या साधनेमध्ये कुठल्याही तऱ्हेची बाधा आणणार नाही, अशा तऱ्हेची व्यवस्था असलेलं शिबिर अन्यत्र कुठेही आढळलं नाही. मुख्य गोष्ट म्हणजे विपश्यना शिबिरात कोणत्याही गोष्टीसाठी काहीही पैसे लागत नाहीत. सर्व व्यवस्था अगदी मोफत. या, रहा, साधना करा, आनंदित व्हा. काही परंपरावादी असतात, अशांना मी सांगतो, तुम्हाला जप करायचा आहे ना, इथे बसून जप करून बघा. अर्थात हे असं सांगणं विपश्यनेच्या सहाय्यक आचार्यांच्या भूमिकेतून योग्य नाही. पण मी का सांगतो की एका जागी बसून नऊ दिवस जप करायला लागलं ना की अडचण लक्षात येते, होत नाही आणि मग लक्षात येतं की काहीही न करता नुसतं बसणं याच्यामध्ये आयास प्रयास काहीच लागत नाहीत, हे आपोआप होतं. मग येणारा जाणारा श्वास बघा, संवेदना बघा. हे बघायचे अशासाठी की आपल्या आतमध्ये बघण्याचं, लक्ष देण्याचं, सुमिरनाचं जे तत्त्व आहे त्याला जागं करण्यासाठी.